शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची पालिकेच्या मुख्यालयात धडक. बंद असलेले गेट ढकलून आंदोलनकर्ते थेट मुख्यालयात दाखल. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने आकारलेल्या कचरा संकलन करवाढीविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मोर्चा काढत निषेध व्यक्त करण्यात आला. महापालिका हाय हाय, KDMC हाय हाय अशा जोरदार घोषणाबाजी करत हा मोर्चा मुख्यालयाचे बंद दार ढकलून थेट आतमध्ये घुसला. यामुळे सुरक्षा रक्षक आणि पोलिसांची एकच धावपळ उडाली. कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासनाने गेल्याच महिन्यात महापालिका क्षेत्रातील 7 प्रभागांच्या स्वच्छतेसाठी एका खाजगी संस्थेला कंत्राट दिले आहे. या कंत्राटाच्या रकमेवरून जोरदार खडाजंगी पाहायला मिळत आहे. तसेच KDMC प्रशासनाने घरगुती आणि व्यावसायिक वापरकर्त्यांच्या कचरा संकलन शुल्कामध्ये 300 रुपयांनी वाढ केली आहे. त्याचे तीव्र पडसाद उमटताना दिसत असून काही दिवसांपूर्वीच मनसेने याच मुद्द्यावर KDMCवर मोर्चा काढला होता. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने मोर्चा काढून KDMC प्रशासनाचा निषेध केला. नागरिकांवर लादलेली ही करवाढ तातडीने रद्द करण्याची मागणी केली. तसेच
KDMC आयुक्त अभिनव गोयल यांची भेट घेतली.
निवेदनही त्यांना सादर केले. KDMC प्रशासनाने केलेली ही करवाढ लवकरात लवकर रद्द करावी, अन्यथा याहीपेक्षा तीव्र आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून केले जाईल, असा इशाराही यावेळी जिल्हाध्यक्ष दीपेश म्हात्रे यांनी दिला. तर KDMC प्रशासनाने करवाढ रद्द करण्यासाठी आयुक्त अभिनव गोयल यांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्याचे ते म्हणाले. यावेळी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे नेते विजय साळवी, संपर्क प्रमुख साईनाथ तरे, जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे, गुरुनाथ खोत, धनंजय बोराडे, सूरज पवार, श्याम चौगुले यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आयोजन केलं होतं. आज या मोर्चामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी याचे पदाधिकारी देखील सहभागी झाले होते. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत जी लोकांची अन्यायकारक करवाढ झालेली आहे, त्या करवाढी विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे एक आंदोलन करण्यात आलं. आयुक्तांना निवेदन देखील देण्यात आलं. आयुक्तांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की ते लवकरच या करवाढी विरोधात किंवा करवाढ रद्द करण्यासाठी बैठका घेतील आणि करवाढ रद्द करण्याचा प्रयत्न करतील. मला प्रशासनाला एवढंच सांगायचं की जनतेवर केलेली जी करवाढ आहे ती जर रद्द केली नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं करण्यात येईल.
ओके.